तर जय आदिवासी मित्रांनो, एक ताई ना कमेंट करले ते का इच्चूचं औषध सांग. तर इच्चूचं औषध आपल्या क- या देवान लय औषध आपली जवळूनच बनवून ठेवला आणि काय आपल्याला माहीत आहे माहिती हा काय आणलं नाही. हे आपली देखण्यात या आगाड या आता पका देखील सगळे ठाकराने सगळे आदिवासींनी या एवढा पॉवरफुल आहे का लय आगाव आहे आगाड नावच आगाड आहे ना. याचा पाला पाला घ्यायचा आणि असा पिळाचा, त्याचा रच जे इचू झोंबलाय ना चावलाय ना ते लावायचा आणि दोन तीन पानं खायची. आवडा आव गा आगाव आहे याला सांगता आगाड. आणि इचू लय औषध आहे, सागर गोटा आहे, कोरपाडा आहे, अजून बिलायताची मुळी लावायची, अजून अं, पेटी आपली गुलकाडी राहते त्याचा गुल लावायचा. आणि ह्या गाव ना साधा गाव ना कुत्र्याला पण फ्या अं, कुत्रा झोंबला का त्याची मुळी चावून खायची आणि ती लावायची. मला झोंबला ते आणि चांगला करेला आहे, साधा नाही. तर चालेल, देखला ना या गाव या सॉरी या गाड इच्छूसाठी चांगला आहे. चालेल, ठीक आहे.